यांनी बनवलंय दगडूशेठ आणि गोल्या तू कुठं काय बनवलंय?
लालबागचा राजा.
लालबागचा राजा. तर माझ्या छकुलीचा उपवास आहे म्हणून छकुलीने स्वतःनी केलेला आहे कढी, तळण, चपाती, भात आणि तिकडं वाटाण्याची भाजी.
अतिशय अतिशय सुंदर.
संपला विषय.
क्रेझी.
खताम खताम काम खताम केलंय भाई. काय
तोंडात पाणी सुटलं माझ्या. अं, खरंच शेवटी अं, उपवास धरला की माणसाने खरंच आवडीचं बनवूनच खाल्लं पाहिजे, मला असं वाटतं.
तर आधी जेवूया आपण मस्तपैकी आणि मग भेटूया. काही असं ताट दिसतंय मस्त भाई, एक नंबर. आणि इकडे जळवाजळवीचा विषय चालू आहे.
भाई ये जेवायला, पण आमचं झालं म्हणतो.
<laughs> आदेश पानसुकेला फोटो पाठवलेला आहे. वाटाणा असं झालं का ना, वाटाणा संपला विषय. तुम्ही वाटाणा खाल्ले असेल पण असं वाटाणा कधी खाल्लं नसेल. वाटाण्याची भाजी
भाई तो असा हातात घेतल्यावर दबतो ना, तो वाटाणे आमच्याकडे क्वालिटी
वाय खतरनाक, म्हणजे विषय हार्ड झालाय खरंच, लय भारी झालाय
नाही. खरंच भारी झालं, एक नंबर, एक नंबर.
वाटाणा भाई. मी मला वाटाणा कधी आवडत नाही, फक्त याच्या हातचाच वाटाणा खातो, पण वाटाणा हो, वाटाणा बघा, वाटाणा लुक ॲट दिस वाटाणा.
आणि मी त्याला हात लावायच्या अगोदरच बोलवलं प्रॉपर शिजलं. भाई हे बघा, हे बघा, कुठे कॅमेरा आहे बघा, बघा
वाटाणा हार्ड झाला का संजय?
भाई, ताग बघा.
टाक ना वय.
ओ सॉरी.
पण वाटाणा बाप झालाय बाप.
हे दोन ढोकला एकच समोसा.
तर वापिस आम्ही आलेलो आहे ढोकळा खायला धार धारवाड धारवाडमध्ये.
धारवाडे. अरे
अरे सही आहे ना हे काय अरे धारवाड.
धारवाड़ सर, धारवाड़ धारवाड़.
आणि आज मोहित नाही तर सूर्यवंशी हिरा ठाकूर पार्टी द्यायला लागलाय. The Hira Thakur giving us party. तर आम्ही खातोय ढोकळा समोसा.
सर कुछ मीठा भी खाना चाहोगे क्या फिर?
मीठा नाही खाना है, मीठा नाही.
मैं भी नहीं खाऊंगा सर मीठा. नहीं नहीं खाना है सर, मजे ले रहे हैं.
ते काय ते काय
हे तिखट कसं असेल?
ते काय आहे?
काय आहे ते?
<laughs> बोला काय?
क्या भाऊ? वो भी समोसे में, समोसे को तो तैरा दो चटनियों में.
हाँ, ढोकले में तो चटनी डालो, उसके बिना काय का ढोकला. ये ये आ गया ढोकला.
हे दोन ढोकला.
इसमें वो तो डालो इसकी
क्या किसकी?
किसकी इसकी
शक्कर.
हे दगडूशेठ.
यांनी बनवलंय दगडूशेठ आणि गोल्या तू कुठं काय बनवलंय?
लालबागचा राजा.
लालबागचा राजा मुंबईचा आहे.
ला लालबागचा राजा नाही, मुंबईचा राजा, मुंबईचा, मुंबईचा, मुंबईचा राजा.
हा कुठला आहे? हा मुंबईचा राजा आणि हा दगडूशेठ आहे का?
हा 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 यस.
आणि ही त्यांची गँग.
फुटबॉल खेळली.
आता मॅडमला झालंय क्रेविंग चाय आणि बटर टोस्टचं, त्यामुळं मी आता चालत चाललोय दूध आणि बटर आणि ब्रेड बटर आणायला, कारण माझ्यात गाडी चालवायची कॅपॅसिटी नाही. किंबाचं जेवण संपलंय, ते पण आणायचं, त्यामुळे मी आता चालतच चाललोय. ती जरा फ्रेश होते तोपर्यंत मी घेऊन येईल. मग मॅडमसाठी चहा बनला जाईल आणि मग ब्रेड बटर बनलं जाईल आणि मग मॅडमसाठी ते दिलं जाईल. असं असतंय भाई विषय. ऐसी दिवानगी होती बाय. कसला लुक आहे बघा संजित साळुंक्यांचा, संजितांचा लुक बघा bye. Look hip hopper, hip hopper look आहे बाय, हिपहॉपर बाय. स्टाईल मारलाय बाय, खालून वरून हिपहॉपर लुक बाय. <laughs> संपला विषय बाय. असलं ट्रॅफिक मधलं चाललोय भाई आता. विषय हार्ड आहे, विषय हार्ड. कसला बोंबलत चालव. साळुंक्या पळाला, साळुंक्याचा संजय पळालाय बाई. आणि पाणी बघा आता कसलं भयंकर. हो कोपरा मारलाय भाई, यांनी कोपरा मारलाय. हो भाई, अडकला साळुंक्या, अडकला साळुंक्या, अडकलाय. चल चल तिकडच. अच्छा ए, थांब ए. ए, घातली तर. संजय इकडे. भ- भयंकर ट्रॅफिक. तो किंबा किंबा पाटणकरचं फूड घेतलेलं आहे.
मिस्टर किंबा.
मिस्टर किंबा. आणि आता तेवढंच क्रॉस करून तेवढंच ट्रॅफिक मधनं त्याच पाण्यातनं जायचंय पलीकडं आणि घ्यायचंय दूध, ब्रेड आणि बटर.
तेवढा मी कराडला पण कष्ट घेतले नाही कृष्णा कोयनाला.
लय ट्रॅफिक आहे भयंकर. कसला पळालाय भाई, डेंजर पळालाय तो.
अरे ते मी ऑलरेडी पास झालो इकडून माहिती.
हो भाई ट्रॅफिक आणि ब्रिज क्रॉस करायचा आता. किरॉस क्रॉस. जेवण जेवण आणलंय बघा. हे बघा याची गंमत बघा आता कसे सेम ह्या मांजरागत आमचं मांजर असं कट केलंय. आता बघा राडे बघा नुसते. मस्त असा ब्रेड बटर चहाची बेत चालू आहे.
तर विषय असा आहे की तिकडे किती पडतं, ती गाडी मला लय आवडते. चलो.
तर चुटुकल्या मुटुकल्या व्लॉगचा हा शेवटचा पार्ट आहे. तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी. कारण कसं आहे माहिती आहे का, शाळेतूनच मी डायरेक्ट छकुलीला आणायला गेलो, छकुलीला आणलं, डायरेक्ट घरी आलो आणि बसलो गप्पा मारत निवांत. त्यामुळं काय काय रामकृष्ण हरी.